नाथ बाबा करणी, भूत, प्रेत, पिशाच आणि संकट दूर कसे करतात याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खूप सारं ज्ञान तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तुम्हाला भूत, प्रेत, पिशाच आणि संकटे कसे दूर होतात याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला नाथबाबांचे सर्व संकटे दूर कसे करतात, भूत प्रेत कसे या ठिकाणी तयार होतो किंवा त्याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी मिळणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रस्तावना. जय श्री नवनाथ आदेश. मित्रांनो, आज आपण जाणार घेणार आहोत नाथ संप्रदायातील त्या अद्भुत शक्तीचं रहस्य, ज्याच्या माध्यमातून नाथ बाबा करणी, भूत, प्रेत, पिशाच आणि जीवनातील संकटे दूर करतात. ही केवळ साधी कथा नाहीये, ही एक आध्यात्मिक विज्ञान, एक गूढ तंत्रशक्ती जी संत नाथांनी लोककल्याणासाठी वापरली आहे. भाग क्रमांक 1, नाथ संप्रदायाची शक्ती. नाथ संप्रदाय हा योग, मंत्र, तंत्र आणि सिद्धी यांचा संगम आहे. नाथ बाबा म्हणजे केवळ साधू नाहीत, तर ते सिद्धी योगी आहेत. त्यांच्याकडे असतात तीन अद्भुत शक्ती. त्यातील पहिली आहे योग शक्ती, अंतर्मनातील नियंत्रण ठेवणारी. 2 नंबर आहे भस्म शक्ती, भस्मातून उत्पन्न होणारी दैवी ऊर्जा. 3 नंबर आहे आदेश शक्ती, शब्दातून होणारा आदेश जो विश्वात प्रतिध्वनी निर्माण करतो. नाथ म्हणतात, मन जर स्थिर असेल तर भूतही नतमस्तक होतो. भाग क्रमांक 2, करणी म्हणजे काय? करणी म्हणजे दुसऱ्याला हानी पोहोचवण्यासाठी केलेली तांत्रिक प्रयोग. काही जण ईर्ष्येने, सुडाने किंवा लोभाने अशी करणी करतात, पण नाथ संप्रदाय सांगतो, करणी ही माणसाच्या मनातील नकारात्मक शक्ती आहे. नाथ बाबा त्या करणीला तोडताना, कारण ते मन आणि ऊर्जा दोन्ही नियंत्रण ठेवतात. नाथांनी सांगितलं आहे, जो आत्म्याशी एकरूप होतो त्याला कोणतीही करणी स्पर्श करू शकत नाही. या ठिकाणी बघा काय सांगितलंय, जो आत्म्याशी एकरूप होतो ना त्याला करणी असो, कर्ण कोणतीही करणी त्याला या ठिकाणी स्पर्श करू शकत नाही, असं नाथ बाबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. भाग क्रमांक 3, भूत, प्रेत आणि पिशाच म्हणजे काय? हे सर्व अस्तित्व ऊर्जा स्वरूपामध्ये असतं, जे आत्मे मुक्त होत नाही, जे भूत प्रेत बनून फिरतात. नाथ बाबा या आत्म्यांना शांती देतात, त्यांचा उद्धार करतात. ते त्यांना हकलून लावतात, नाहीतर त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करून मुक्ती देतात. नाथ ग्रंथामध्ये एक ओळ येते, नाथांचा आदेश लागला की पिशाचही साधू बनतो. भाग क्रमांक 4, नाथ बाबा संकटे कसे ओळखतात? नाथ बाबा संकटे येण्यापूर्वीच त्यांची चाहूल येते, त्यांना संकेत मिळतात, कधी वाऱ्याने, कधी भस्माने, कधी स्वप्नातून. जेव्हा ते पाहतात की एखाद्या भक्तावर करणी, भूत, प्रेत आणि पिशाच यांचा प्रभाव आहे, ते लगेच उपाय सुचवतात आणि त्या ऊर्जेचं रूपांतर करतात. भाग क्रमांक 5, भस्म आणि आदेश यांचा वापर. नाथबाबांच्या उपायामध्ये भस्म आणि आदेश यांचा विशेष महत्त्व आहे. जेव्हा बाबा भस्म लावतात तेव्हा ते मंत्रोच्चार करतात. ते भस्मातून ऊर्जा भरते. भक्तांच्या अंगामध्ये ते भस्म लावतात आणि म्हणतात, आदेश गुरूंचा, भूत पळा, पिशाच निघा, करणी तुटा. हा आदेश फक्त शब्द नसतो, तो सिद्ध आदेश असतो. त्यातून निर्माण होते अशी लहरी ज्या नकारात्मक ऊर्जा जाळून टाकतात. नाथ ग्रंथामध्ये म्हटले आहे, भस्मातून ब्रह्म आहे, आदेशामध्ये शिव आहे. भस्मामध्ये काय ब्रह्म आहे आणि आदेशामध्ये काय शिव आहे. भाग क्रमांक 6, नवनाथाचे सिद्ध उपाय. नाथबाबा संकट दूर करण्यासाठी काही विशेष उपाय आहेत. त्यामधील पहिला आहे गुरु आदेश भस्म. नाथ बाबा स्वतः तयार करतात ते सिद्ध भस्म. ते भक्तांच्या कपाळावर लावले की भूत प्रेत दूर पळतात. 2 नंबर आहे लिंबू नारळ प्रयोग. भूतबाधा आणि करणी आलेल्या व्यक्तीला लिंबू नारळ नाथ मंदिरामध्ये वाहतो. नाथ मंत्राने ते शुद्ध नकारात्मक ऊर्जा जमिनीमध्ये विलीन होते. 3 नंबर आहे मंत्र जप आणि ध्यान. ओम नमो आदेशाय नमः हा मंत्र सकाळ संध्याकाळ केल्याने मन शांत होते आणि करणीचा प्रभाव कमी होतो. 4 नंबर आहे गुरुचं नाव घेणं. नाथ म्हणतात गुरुचे नाव हेच सर्वोच्च कवच आहे. जेव्हा संकट येते तेव्हा गुरुचे नाव घेतल्याने सर्व दुष्टशक्ती नष्ट होतात. या ठिकाणी बघू शकता, तुमच्यावरती जर संकट येत असेल तर नाथ बाबांचे 4 उपाय केले तर तुमचे सर्व संकट जे आहे ते मुक्त होतात, दूर पळून जातात. त्यातील पहिला या ठिकाणी सांगितलं मी गुरु आदेश आणि भस्म. दुसरा या ठिकाणी सांगितला लिंबू आणि नारळ. तिसरा या ठिकाणी सांगितला मंत्र जप आणि ध्यान तुम्ही करू शकता नाथांचे. चौथा या ठिकाणी मी सांगितला गुरूंचं नाव घेणं, नामस्मरण घेणं, यातच या ठिकाणी काय खरं सुख आहे आणि दूर शक्ती आहे, दुष्ट शक्ती जे आहे ते या ठिकाणी दूर होतात आणि तुमचं जे काय संकट ते दूर होण्यामध्ये मदत करतात नाथ बाबा तुम्हाला. भाग क्रमांक 7, नाथांचे दिव्य अनुभव. एका भक्तीची कथा सांगितली जाते. एका तरुणावर पिशाचाची बाधा होती. तो रात्री ओरडायचा, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. नाथबाबांकडे आला तेव्हा नाथबाबांनी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि हसले, भस्म लावले, आदेश दिला, शांत हो आत्मा, तुझे दुःख संपले. क्षणात त्या तरुणाच्या चेहऱ्यावर शांती आली. दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितले, रात्री कोणी माझ्या स्वप्नात आलं आणि म्हणलं मी मुक्त झालो. भाग क्रमांक 8, नाथ शिकवतात भीती नाही श्रद्धा ठेवा. नाथ बाबा सांगतात भीती म्हणजे भूताचं घर, श्रद्धा म्हणजे प्रकाशाचं दार. ज्याच्या मनामध्ये भीती भरलेली असते त्याच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त होतो, पण ज्याचं मन गुरुच्या विश्वासाने भरलेलं असतं त्याच्याजवळ काही दुष्ट शक्ती येऊ शकत नाहीत. भाग क्रमांक 9, नाथाचा मार्गाचा अंतिम संदेश. नाथ मार्ग सांगतो करणी भूत पिशाच यावर विजय घेण्यासाठी बाह्य उपाय नाही, तो मनातील प्रकाश जागवणं हाच उपाय आहे. नाथबाबा केवळ दुष्ट शक्तीला दूर करत नाहीत, ते भक्ताच्या मनामध्ये शुद्ध ठेवतात, आत्म्याला जागरूक करतात. कारण जेव्हा आत्मा जागृत होतो तेव्हा कोणतीही करणी किंवा संकट टिकू शकत या ठिकाणी नाहीयेत.
भाग क्रमांक 10 समाप्ती. म्हणूनच मित्रांनो, जर जीवनामध्ये संकट करणे किंवा अशुभ ऊर्जा जाणवत असेल, नाथाच्या शरण जावं, त्याच्यावर आदेश घ्यावा, भस्म लावा आणि मन शांत ठेवा. आदेश गुरुनाथाय नमः या एका मंत्राने तुमच्या आयुष्याचा अंधारही उजेडामध्ये बदलू शकेल. या ठिकाणी काय सांगितले नाथबाबांनी? या ठिकाणी एक गुरुमंत्र या ठिकाणी जपायला तुम्हाला सांगितलेला आहे. आदेश गुरुनाथाय नमः किंवा ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः असा मंत्र तुम्ही जर जपला तर त्या ठिकाणी तुमचे जे संकट आहे, करणे आहे, बाधा आहे, सर्व काही मुक्त होईल आणि तुम्ही त्या ठिकाणी शांततेमध्ये जगू शकाल. आणि नाथबाबांचं नामस्मरण करत राहणं, दररोज जप करत राहणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यावरती कोणतेही भूत पिशाच बाधा होणार नाहीत आणि सर्व संकटे दूर होण्यासाठी या ठिकाणी मदत होईल. नाथबाबांचे हे सर्व उपाय तुम्ही जर केले तर तुम्हाला कोणतंही संकट येणार नाही. फक्त त्यांचं नामस्मरण करा, तर दररोज त्यांची आठवण काढा, मन शुद्ध ठेवा, भाव शुद्ध ठेवा आणि तुमची भक्ती जी आहे ती कधी पण निर्मळ पाहिजे. कपटी मनाची भक्ती तुमच्यावरती नाही, तुम्ही या ठिकाणी केली नाही पाहिजे. शुद्ध मन तुमचं पाहिजे, शुद्ध आत्मा पाहिजे आणि नाथांचं नामस्मरण तुम्ही दररोज जर केलं तर तुम्हाला भूत प्रेत बाधा आणि संकटे तुमचे दूर होतील आणि तुमचे जे जीवन आहे ते आनंदमय होतील. फक्त एक मंत्र तुम्ही जपायचा आहे, ओम चैतन्य श्री navnathाय नमः असा मंत्र तुम्ही या ठिकाणी जपायचा आहे. तुमचे सर्व संकट या ठिकाणी दूर होतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनला या ठिकाणी नक्की कळवा आणि नाथांचे सर्व व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील आणि नवनवीन नाथांचे कंटेंट, नवनवीन नवीन कन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी चॅनलवरती बघायला मिळेल. ती पण मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये सगळं काही माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. शुद्ध भाषेमध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल. नाथांचेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती सर्व काही तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जाताना तुम्हाला एवढंच सांगन, ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः, अलख निरंजन आदेश.